त्या ठिकाणी राबवली गेली. आणि मला वाटतं पंधरा जिल्ह्यामध्ये वैजापूरचा या विभागाचा पहिला क्रमांक त्या ठिकाणी आला. आणि म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम तालुका कृषी अधिकारी म्हणून ठक्के साहेब आता काम करताय. आढाव साहेबाच्या जागेवरती कोण चार्ज घेईल मला माहित नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं टप्पा क्रमांक एक या काळामध्ये त्या ठिकाणी विशेष देशमुख साहेब आपल्या प्रयत्नाने त्या ठिकाणी आमचे पासष्ट गावं या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आले आणि एक मोठं शेतकऱ्यांचा विकासाचा केंद्रबिंदू म्हणून आम्ही त्या योजनेकडे त्या ठिकाणी पाहिलं. आता टप्पा क्रमांक दोन या ठिकाणी सुरू होत आहे. तीस गावाची आपली निवड झालेली आहे आणि म्हणून मी मुद्दाम आजच्या यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगणार आहे का जसं पंधरा जिल्ह्यामध्ये वैजापूरचा विभाग यांच्या काळामध्ये नावलौकिक झाला, तसा असा टप्पा क्रमांक दोन मध्ये एकवीस जिल्ह्याचा समावेश त्या ठिकाणी होतोय आणि एकवीस जिल्ह्यामध्ये वैजापूर परत एकदा प्रथम क्रमांक यावं या आढाव साहेबाच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मुद्दाम अधिकाऱ्याला सांगणार आहे. मी आलो या ठिकाणी सूत्रसंचालन जेजूरकर मॅडम असतील, पंडित मॅडम असतील, त्या दोघीने सूत्रसंचालन करत असताना आढाव साहेबांच्या संपूर्ण जीवनावरती त्या ठिकाणी पूर्ण एक कहाणी म्हणल मी, स्टोरी सांगितली का एकोणीसशे नव्वद ला बीएससी ॲग्री आणि एमपीएससी पास देऊन ज्यांनी कृषी जॉईन केलं आणि मग नगर असो, कोपरगाव असो, इतर तालुके असो, वैजापूर असो, छत्रपती संभाजीनगर असो, या ठिकाणी वेगवेगळ्या पदावरती काम करत असताना त्या ठिकाणी नावलौकिक कसा मिळेल ते त्या ठिकाणी प्रयत्न केले. मी निश्चित त्यांच्या या संपूर्ण पस्तीस छत्तीस वर्षाची नोकरी त्यांनी केली, या काळाचा संपूर्ण लोका लेखा जोखा आपल्या समोर तर मांडला. परंतु निश्चित मी आजही सांगेल, मी बाजूला बसल्यानंतर मी आढाव साहेबाला बोललो, तात्या मी म्हणलं तुमचं वय खरोखर एवढं झालं का हो?
ते म्हणले आता टी सी मध्ये नमूद होतं म्हणून मला रिटायरमेंट घ्यावं लागली, परंतु आजही आढाव साहेब मला नाही वाटत तुम्ही म्हातारे झाले म्हणून, आणि म्हणून तुम्हाला मी भगवी शाल दिली. आपण इथून पुढच्या काळामध्ये कुटुंबाची सेवा करता करता राजकारणाच्या माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून जिथं जमल, आणि मला वाटतं आपण काही शांत बसणार नाही, है ना, जिथं जमल तिथं सेवा करण्याचं त्या ठिकाणी काम करावं. आपल्या पुढील आरोग्यासाठी निश्चित मी माझ्या वतीने वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आपल्याला त्या ठिकाणी शुभेच्छा देईलच. परंतु ही शुभेच्छा देत असताना जे तुमचं आमचं मोठे साहेब एक स्वप्न या ठिकाणी बाकी राहिलं ते येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मदत करण्याची गरज आहे. मोठे साहेब असू द्या, देशमुख साहेब असू द्या, का या ठिकाणी माझं स्वप्नातलं कृषी हे एक स्वप्न त्या ठिकाणी बाकी राहिलं, या पाच वर्षामध्ये ते पूर्ण या ठिकाणी करायचं आहे. ज्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम घेतला या कार्यक्रमाच्या ठिकाणी योगायोग असा का माणिकरावजी कोकाटे साहेब कृषी मंत्री झाले.